शहरात आता सध्या सण उत्सवाचं वातावरण येऊ घातलेलं आहे आणि सी सी टी व्ही आपल्याकडे अ, त्यांची काय अवस्था आहे आणि अ, काय नियोजन आहे पोलीस प्रशासन?
बरोबर. सध्या काय आहे, एक जुना C C T V system होता जे महानगरपालिकाने अ, पूर्ण इम्प्लिमेंट करून अ, दिला होता पोलीस प्रशासनाला, पण ते हा खूप जुनी झाली आणि आता डिस्फंक्शनल आहे. नवीनमध्ये शंभर कोटीचा एक प्रोजेक्ट आहे सी सी टी व्हीसाठी, जे इन प्रिन्सिपल अप्रुव्हल आहे आणि आता आम्ही D P R project, detail project review हा स्टेजवर आहोत. जे डी पी आर फायनल होईल, नंतर टेंडरिंग वगैरे होईल, फंड अवेलेबल होईल. तर आम्ही एकदम बेसिक स्टेजवर सध्या आहोत. पण अ, हा प्रोजेक्ट, शंभर कोटीचा प्रोजेक्ट पूर्ण इम्प्लिमेंटेशन आणि ग्राउंडवर येण्यामध्ये थोडा वेळ लागेल. त्यापर्यंत काहीतरी एक टेम्पररी नियोजन करायला लागेल. ते आम्ही नगरपालिका सोबत, आयुक्त सर सोबत आणि कलेक्टर सर सोबत बसून जे काही टेम्पररी अरेंजमेंट जे करायला लागेल त्यावर वर्कआउट करू. एकदम से शॉर्ट टर्म मध्ये अ, जे आता अ, रामनवमी येत आहे, तसेच आता भीम जयंती राहणार. सहा तारीखला रामनवमी आहे, चौदा तारीखला, चौदा पासून जयंती राहणार. त्यासाठी पोलीस डिपार्टमेंट रेंट घेऊन जवळपास शंभर सीसीटीव्ही आम्ही हा पॅचमध्ये I T I पासून आणि वजिराबाद चौक पर्यंत शंभर सीसीटीव्ही जवळपास आम्ही बसवत आहोत. पण पण हा फक्त एक टेम्पररी अरेंजमेंट आहे. अदर एजन्सी सोबत अ, बसून आपण थोडंसं नियोजन करू की टेम्पररीली काही वर्षासाठी, काही महिन्यासाठी काय आपण नियोजन करू शकतो.